जे आता प्रांत साहेबांनी सांगितलं ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमच्या स्थानिक पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेतली. त्या ठिकाणी आमचे जबाबदार पोलीस अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले, त्यांनी पाहणी केली आणि काल रात्री पण आम्ही दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचं आवाहन केलं. मंचर शहरा शहरातील सर्व धर्मियांच्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि ती शांतता ठेवली. काल आम्ही ज्यावेळेस अशी घटना आमच्या लक्षात आली त्यावेळेस आमच्या अधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला. एस आर पी एफचे प्लाटून दोन नेमण्यात आलेले आहेत, आर सी पी आहे, राईट कंट्रोल आमचे ड्रिलची प्रॅक्टिस आमची सुरू आहे. त्याचबरोबर आमच्याकडनं जे आवश्यक बंदोबस्त आहे, मुख्यालयाकडनं जो आवश्यक बंदोबस्त आहे तो देण्यात आलेला आहे, अधिकारी देण्यात आलेले आहेत. आम्ही स्वतः आज सर्व प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे सी ओ साहेब आम्ही सर्वांनी त्या ठिकाणची पाहणी केलेली आहे. आणि आम्ही कालही आमच्या पोलीस निरीक्षक यांनी या ठिकाणी आणि डी वाय एस पी यांनी या ठिकाणी दोन्ही समुदाय लोकांची मिटिंग घेतलेली आहे. आजही आम्ही सकाळपासून दोन्ही समुदायातील लोकांशी चर्चा केली आणि चर्चेतून शेवटी हा एक मार्ग निघालेला आहे. दोन्ही समाजातील लोकांनी मान्य केलेलं आहे की आम्ही शांतता राखणार आहोत, गावामध्ये कुठलेही शांततेला गालबोट होईल अशा प्रकारचं कुणीही कृत्य करणार नाही आणि यासाठी पोलीस खातंही त्यासाठी दक्ष आहे. आम्ही पुरेसा पोलीस बंदोबस्त या निमित्तानं नेमलेला आहे. मी या बाबतीत मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना आणि समाजातील सर्व घटकांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण शांतता राखावी, प्रशासनावर विश्वास ठेवावा. प्रशासन योग्य ती पावले उचलत आहे, याच्यामध्ये योग्य तो मार्ग निघेल आणि तोपर्यंत कुणीही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करू नये असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
असं पोलीस बंदोबस्त किती दिवस राहणार आहे, कसं ठेवणार आहे?
जोपर्यंत जोपर्यंत.